ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 1 सप्टेंबर रोजी 2:30च्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस वेच्या मुंबई वाहिनीवर किलोमीटर 37.200 येथे अपघात झाला असून यात एकाचा मृत्यू झाला आहे. यातील टाटा टेम्पो क्रमांक KA 25 AB 4212 वरील चालक संतोष पटकन शेट्टी, वय 27, राहणार धारवाड, कर्नाटक, हा त्याच्या ताब्यातील टेम्पो हा पुणे बाजूकडून मुंबई बाजूकडे एक्सप्रेस वे चालवत घेऊन जात असताना अपघात ठिकाणी आल्यावेळी टेम्पोवरील नियंत्रण सुटले आणि त्याच्यासमोर दुसऱ्या लेनवर चालणाऱ्या भारत बेंज ट्रक क्रमांक MH 10 DT 5199 यास पाठीमागून जोरात ठोकर मारल्याने क्लीनर बाजूकडील टेम्पोची केबिन आत चेपून क्लीनर गुरुसिद्धा, वय अंदाजे 25, याला गंभीर दुखापती होऊन त्याचा मृत्यू झाला. ढेकू गावच्या हद्दीत झालेल्या अपघाता ठिकाणी खोपोली पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार हजर असल्याने त्यांनी मृत इसमास पुढील कार्यवाहीसाठी ताब्यात घेतले आणि खोपोली ग्रामीण रुग्णालयात रवाना केले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.